बिमस्टेक दक्षिण आणि पूर्व आशियाला जोडणारा सेतू, जागतिक कल्याणातही या संघटनेची भूमिका महत्त्वाची. 6व्या बिमस्टेक शिखर परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. बिमस्टेक सदस्य देशांच्या क्षमता बांधणीसाठी भारताकडून अनेक उपक्रमांची पंतप्रधानांनी केली घोषणा. 2 दिवसांच्या श्रीलंका दौऱ्यासाठी पंतप्रधान रवाना. भारताला बांगलादेशसोबत सकारात्मक संबंध हवे, मात्र अवैध घुसखोरी आणि अल्पसंख्याकावरच्या अत्याचाराबाबत जबाबदारीचं पालन अपेक्षित. द्विपक्षीय बैठकीत पंतप्रधानांनी व्यक्त केली अपेक्षा. वक्फ मंडळांमध्ये पारदर्शकता आणणाऱ्या वक्फ सुधारणा विधेयकावर संसदेची मोहर. राज्यसभेतही 17 तासांच्या वादळी चर्चेनंतर विधेयक बहुमतानं मंजूर. वक्फ सुधारणा विधेयकाला मंजुरी हा सामाजिक आर्थिक न्याय, पारदर्शकता आणि समावेशक विकासाच्या सामूहिक प्रयत्नात एक महत्त्वाचा क्षण असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. वक्फ विधेयकावर संसदेत प्रदीर्घ चर्चा होऊनही चर्चेविना विधेयक लादल्याचं सोनिया गांधी यांचं वक्तव्य दुर्दैवी. लोकसभा अध्यक्ष आणि किरेन रिजिजू यांची प्रतिक्रिया. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन संस्थगित. अर्थसंकल्पासह 16 विधेयकांना मंजुरी. दोन्ही सभागृहांचं कामकाज 100% अधिक. महाराष्ट्रातल्या गोंदिया बल्लारशाह रेल्वे मार्गासह रेल्वेच्या 4 प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. 18,658 कोटी रुपयांच्या प्रकल्पांचा 15 जिल्ह्यांना मिळणार लाभ. पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात गर्भवतीच्या मृत्यू प्रकरणी सखोल चौकशीचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. दोषींवर कारवाई करण्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं आश्वासन. नांदेड वसमत मार्गावर महिला मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळून 7 महिलांचा मृत्यू. राज्य सरकारकडून 5 लाख तर केंद्र सरकारकडून 2 लाखांची मदत जाहीर. आणि दिग्गज अभिनेते आणि दिग्दर्शक मनोज कुमार यांचं मुंबईत निधन. उद्या अंत्यसंस्कार. देशप्रेम जागवणाऱ्या अभिनेत्याच्या निधनाबद्दल शोकसंवेदना व्यक्त.